आणि आता बातमी येते तुळजापूरमधून. भाजप कार्यकर्त्यांनी आता जितेंद्र आव्हाडांच्या गाडीसमोरच ठिय्या मांडलेला आहे, त्याची दृश्य समोर आलेली आहेत. जितेंद्र आव्हाड तिकडे पोहोचलेले होते आणि त्याचवेळी भाजप कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीसमोर ठिय्या मांडलेला आहे, त्याची दृश्य आता समोर आलेली आहेत. तुळजाभवानी मंदिरात कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षक यांच्यामध्ये गोंधळ पाहायला मिळतोय. जितेंद्र आव्हाडांनी हिंदूंच्या भावना दुखावल्या, त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत त्यांना जाऊ देणार नाही, आव्हाडांनी माफी मागावी अन्यथा आम्ही उठणार नाही, अशी भूमिका भाजप कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे. आप्पासाहेब शेळके आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, काय प्रकार घडलाय ते सांगतील. आप्पासाहेब.
अश्विन, आपल्याला माहिती आहे तुळजाभवानी मंदिराचा जो प्रश्न आहे की जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे आणि त्यामध्ये जितेंद्र आव्हाडांनी भूमिका घेऊन आज तुळजाभवानी देवीच्या गाभाऱ्याची पाहणी केली, मंदिर परिसराची पाहणी केली.
हो बर,
त्यानंतर मात्र जे जितेंद्र आव्हाडांनी भूमिका घेतली की तुळजाभवानी मंदिराचं शिखर कुठल्याही परिस्थितीत उतरू देणार नाही, या भूमिकेवर ठाम असत त्यांनी सरकारवर पण टीकेचे बाण सोडले.
हो
त्यानंतर भाजप कार्यकर्ते आहेत ते प्रचंड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. मंदिर परिसरात जितेंद्र आव्हाडांचा गाड्याचा ताफा भाजप कार्यकर्त्यांनी अडवला आणि कुठल्याही परिस्थितीत आम्ही जाऊ देणार नाही अशी भूमिका घेतली.
बर,
जोपर्यंत जितेंद्र आव्हाड माफी मागत नाहीत त्यापर्यंत आम्ही त्यांना हलू देणार नाही ह्या भूमिकेवर भाजप कार्यकर्ते ठाम होते. या दरम्यान भाजप कार्यकर्ते आणि आव्हाड समर्थक यांच्यामध्ये काही काळ बाचाबाची आणि धक्काबुक्कीचा प्रकारही झाला. प्रचंड पोलीस बंदोबस्त इथं अगोदरच तैनात करण्यात आलेला आहे. मात्र आव्हाडांच्या भूमिकेचे जे पडसाद आहेत ते तुळजापूरमध्ये पाहायला मिळत आहेत. जितेंद्र आव्हाडांनी कोणतीही माहिती न घेता वरवरच्या माहितीवरच मंदिराला भेट दिलेली आहे आणि त्यांनी भूमिका घेतलेली आहे. अशी जी आहे ती भूमिका भाजप कार्यकर्त्यांनी मांडली. मंदिराचे विश्वस्त असतील किंवा मंदिराचे अध्यक्ष असतील यांना विचारून त्यांच्याशी चर्चा करून किमान आव्हाडांनी तुळजापुरात यायला पाहिजे होतं. मात्र आव्हाडांनी कुठलीही माहिती न घेता ही भूमिका मांडलेली आहे आणि त्यामुळं जे तुळजाभवानीचे भाविक आहेत त्यांच्या भावना दुखावल्या आहेत, त्यामुळे आव्हाडांनी माफी मागावी अशी ही जी भाजप कार्यकर्त्यांची मागणी होती.
ठीक आहे,
अश्विन.
धन्यवाद आप्पासाहेब या माहितीबद्दल.